अखिल भारतीय मातंग संघ या संघटनेच्या वतीनं आज 43वा क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब गोपीले यांच्या अथंग प्रयत्नानंतर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ सभागृह आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून येथे मातंग समाजासाठी बांधण्यात आलं आणि या समाज मंदिराला डॉक्टर बाबासाहेब गोपीले यांचं नाव देण्यात यावं असंही यावेळी ठराव करण्यात आला. तसेच अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी जो निधी उपलब्ध देवयानी फरांदे यांनी करून दिला यासाठी यावेळी त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपाळ बस्ते, प्रमुख पाहुणे आसाराम घाटूळ, दिनकर लांडगे, नामदेव साळवे, मारुती घोडे, धनाजी घोडे, भारत जाधव, जनार्दन जाधव, प्रल्हाद निकाळजे, सूल घोडे, विठ्ठल कांबळे आदी कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
या मांगांना मांगाचे मातंग करून दिले. इंदिरा गांधींना सुद्धा या मांगाची ओळख करून दिली. इतकंच नाही तर अण्णाभाऊ साठे महाविकास महामंडळ असेल, लहुजी साळवे आयोग असेल, अण्णाभाऊ साठे पुरस्कार असतील, अण्णाभाऊ साठे नावांचे अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे आणि मुक्ता साळवे यांची प्रथम ओळख करून दिली असेल तर क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांनी. आणि त्याच माध्यमातून क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांनी मातंगाला या लाचारीतून मुक्त करून स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी एक माणूस म्हणून जगण्याचा मार्ग दाखवला आणि शेवटपर्यंत सुद्धा त्यांनी या मातंग समाजासाठीच आपलं पूर्ण आयुष्य वाहिलं. त्यामुळे हा क्रांतीचक्र परिवर्तन दिन आम्ही साजरा करत आहोत, दरवर्षी साजरे करत आहोत. आज तमाम महाराष्ट्रामधून मातंग समाजाच्या वतीने क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा होत आहे. त्याच धर्तीवर या नाशिकमध्ये आज आम्ही क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा केलेला आहे. अखिल भारतीय मातंग संघ असेल, भारतीय बहुजन आघाडी असेल, भारतीय टायगर सेना असेल, बाबासाहेब गोपले सेना असेल, ह्या क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांच्या सर्व सामाजिक संघटना आहेत आणि या संघटनेच्या वतीने सर्व महाराष्ट्रभर या क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा होत आहे. जय लहुजी.
संघटनेच्या वतीनं 43वा क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आलेला आहे. इथं मॅडमचा सत्कार होता, पण मॅडम आजारी असल्यामुळं आल्या नाहीत त्या. त्यांनी शुभेच्छा दिल्या आपल्याला, करून घ्या म्हणे तुम्ही, साठी त्यांचंच योगदान आहे. सभागृह जे बनवले ना ते मॅडमचंच आहे. मॅडमने आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे हे झालं आहे. आणि ते आता तेच सांगायचं होतं आम्हाला की मॅडम तुम्ही हे नाव असं असं द्या, लोकनेते क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले नाव द्या, ही आमची मागणी होती त्यांच्याकडे आज.